Audio Jungle.
आज या ठिकाणी वैजापूर पंचायत समितीमध्ये आमचे सवंदगावचे युवक युवक येण्याचा प्रामुख्याने मुद्दा असा आहे की सवनगावमध्ये रोजगार हमीचे कामं चालू होते. कामं चालू असताना मधल्या काळामध्ये वेगवेगळ्या तक्रारी होत होत्या. तक्रारी काय होत होत्या हे बी या युवकांना खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. व नेमकं सवनगावचं काम बंद का होतं? काही लोकांचे कामं चालू होते, काहीचे बंद पडले होते. मधल्या काळामध्ये इंजिनियर होते, एक इंजिनियर सस्पेंड झाला, रोजगार सेवक पण सस्पेंड झाला. परंतु हे गोष्ट का होती याच्यासाठी आम्ही सगळे युवक का जे आमच्या गावची ग्रामपंचायत असत, ग्रामपंचायतचे 11 मेंबर असतात, ते तेवढे जबाबदारी तेवढे आम्ही सगळे लोक सुद्धा गावाची जबाबदारी त्या गोष्टीला. कारण जर एखादी गोष्ट घडत असेल तर आपण बसून त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. परंतु ह्या रोजगार हमीच्या याच्यावर कुठल्याही नेत्याला पुढाऱ्याला मार्ग काढायची इच्छा नाही. गोरगरीब लोकांचा प्रॉब्लेम काय आहे? एखाद्याने शेततळ केलं, शेततळ केलं त्याला ताडपत्री टाकणं गरजेचं आहे. कारण कुठं जर पाऊस येणार आहे, पाऊस ताडपत्री जर टाकली, पाणी जर भरलं गेलं त्याचे कांदे वांगे निघतील. म्हणून त्यांना 2-2, 2.5 लाख रुपये खर्च करून ती ताडपत्री टाकली. आपल्या माहिती MREGAचे मस्टर निघतात, मस्टर नंतर कुशल पेमेंट निघतं. लोकांनी स्वतःचं सोनं गहाण टाकून विहीर असेल, शेततळ असेल, गाय गोठ्याची कामं केली. परंतु हे होत असताना लोकांना वाटलं बा 2 महिन्यांनी चालू होईल, 4 महिन्यांत सतत ते बंद पडलं आणि मधल्या काळामध्ये आचारसंहिता लागली. आचारसंहितेनंतर रोजगार सेवक सस्पेंड झाल्यामुळं आचारसंहितेनंतर रोजगार सेवक नेमला जाईल, परंतु ग्रामपंचायतीनं कुठलीही गोष्ट मनावर घेतली नाही. म्हणून आज आमच्या सवनगावचे युवक असेल ते लाभार्थी असून ते इथं आले. याचं प्रामुख्याने येण्याचं कारण काय का तात्काळ ग्रामसभा घेऊन रोजगार सेवकची निवड करायची, निवड बी पारदर्शक करायची का जनतेचं मतदान घेऊन करायची, म्हणजे हा जवळचा लांबचा हा उद्देश नाही. आणि निवडताना सक्षम रोजगार सेवक निवडायचा आपल्याला का जेणेकरून तो चांगलं काम करील, म्हणजे लोकांच्या तक्रार येणार नाही. रोजगार हमीचे सगळ्यांना तुम्हाला काही सांगायचं काम नाही, कामं कसे असतात नसतात हा पार्ट वेगळा आहे. कोणी म्हणतं 50 दिलं, लाख दिलं, आम्हाला त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही. देणारा गुन्हेगार आहे, घेणारा गुन्हेगार आहे, मग आता असं स्पष्ट मत आहे. त्याच्यामुळं आम्ही कामं केले, आम्ही काय कोणाला रुपया दिला नाही, गावातले बी आम्ही काही फुकट कामं केले, बाहेर बी केले. ठीक आहे, तुम्हाला पेट्रोल पाण्याला काही कागद लागत असेल तर तो देणं तो साहजिक भाग आहे, तो काही GR मध्ये नसतो राहत एखाद्या गोष्टीचा. परंतु आज कंडिशन अशी झाली की युवक इतके पेटले तर गावात बस मारामारीची वेळ येत होती. म्हणून आज आमचे पप्पू भुवने असन, आमच्या इकडं वसंत मस्के येऊ लागले ते आता ते असतील, आमचे प्रकाश आबा कदम असतील, इतके हुशार मुलं आहे. यांचं म्हणणं काय, आपलं एवढं लोकसंख्येचं सर्कलचं गाव असून जर लोणीसारख्या गावात जर चांगले कामं होत असेल, लोणीचं बी आम्ही प्रामुख्याने कौतुक करतो. मग त्यांचं म्हणणं सवनगावला का काम होत नाही? तर सवनगावचे त्याच्यामध्ये मी म्हणतो माझ्या सगळं आम्ही सगळे लोक दोषी. नुसते 11 ग्रामपंचायतला दोष द्यायचा आणि त्यांना निवडून देणार तुम्ही आम्हीच आहे ना. मग निवडून देणार लोकांनी त्यांना जा विचारलं पाहिजे, तुम्ही आम्हाला मतदानच्या टायमाला हक्कानं मतदान मागायला, तर मग आज जनतेचा प्रश्न तुम्ही का बोलत नाही?
खैरे साहेब, भुमरे साहेब, जलील साहेब राहिले, तुम्ही मतदान मागायला त्या मग आज जनतेची जर कामं बंद तर त्यांची जबाबदारी नाही का जनतेचं काम चालू करून द्यायचं? का टक्केवारी खायची जबाबदारी सगळ्यांची? म्हणून या प्रामुख्यानं 11 ग्रामपंचायत सदस्य असेल, गावातील सगळे सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी याला जबाबदार आहे. यातून मार्ग निघाला पाहिजे. यासाठी आम्ही सन्मान्य बीडीओ साहेबांना आलो आहोत. बीडीओ साहेबांना कॉल पण केलेला आहे, पण ते काहीतरी पथकमध्ये बाहेर असल्यामुळं आपण थोडा वेळ थांबू. कसं असतं, मोठे अधिकारी आहे, त्यांना गंगापूरचा चार्ज आणि वैजापूरचा पण आहे. तर ते आल्यानंतर आम्ही ग्रामसभेचं नियोजन करायला लावणार त्यांना. आणि आमच्याकडे जे ग्रामसेवक आहे खूप चांगला माणूस आहे, पण आमची बॉडीच अशी झाली ते ग्रामसेवक घाबरून जातं ते बिचारे, त्याच्यामुळे आमच्याकडून चार्ज सोडायला तयार आहे. पण मला आता चार्ज सोडला तर लोकांचे शैक्षणिक विषय, कोणाला रहिवासी काढायचं, कोणाला मृत्यू काढायचं, म्हणून आम्ही त्याला विनंती केली तुपे साहेबाला, ते पण थांबलेलं आहे. म्हणून का बीडीओ साहेबाला विनंती आहे, जर हे जमत नसेल ती ग्रामपंचायत बरखास्त करा आणि याच्यावर प्रशासन लावा, कारण यांच्याकडे जमत नसेल त्यांना पुन्हा अर्थ नाही या गोष्टीला. लोकांची पिळवणूक करणं ही चुकीची गोष्ट आहे. आमच्या गावात 11ची 11 बॉडी लोकांनी निवडून दिली, त्यावेळेस आमची ग्रामपंचायतीची बॉडी पडली. आम्ही विरोधात बसलो, आम्ही कौल घेतला का जनतेने आम्हाला नाकारला. पण तुम्हाला जर जनतेने जर निवडून दिलं तर मग तुम्ही जनतेची पिळवणूक का करतात? याच्या आधी ग्रामपंचायतमध्ये अशा गोष्टी मी म्हणतो ना, सरपंच उपसरपंच जबाबदार नाही या गोष्टीला. तुम्हाला सांगतो, ही पूर्ण बॉडी जबाबदार आहे. अहो, यांनी निर्णय घेतला पाहिजे, यांनी इथं यायला पाहिजे, यांनी ग्रामसभा घ्यायला पाहिजे, परंतु यांच्या डोक्यात ही गोष्ट नाही. परंतु आज खरोखर खऱ्या अर्थानं कुठे घेणे सर्वसाधारण जनतेची पिळवणूक होऊ राहिली. तर यासाठी मी आता बीडीओ साहेब आल्यानंतर आमचे भारत पाटील कदम आले, सवंदगावचे जवळपास 50 लोक इथं आलेले, तर आम्ही त्यांना मत मांडणार एकच आहे, तुम्ही ग्रामसभा लावा, रोजगार सेवकची निवड करा.